हॅलो फ्रेंड्स, आपण झटपट दही कसं लावायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण हे दूध घेतलेलं आहे. आपण पॅकेटचं दूध मी इथे वापरत आहे. तर मी हे दूध 2 लिटर घेतलेलं आहे. आता हे दूध मी तापवणार नाही आहे, हे बिना तापवण्याचंच मी घेतलेलं आहे. थोडंसं अगदी गॅसवर गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे लुकवार्म करायचं, अगदी कोमट असं दूध बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण दही विरजण्यासाठी थोडंसं दही त्यात टाकायचं आहे. हे दूध फुल फॅट दूध आहे, यामध्ये सायसुद्धा आहे. हे दूध म्हशीचं असल्यामुळे आपलं दही खूप छान घट्ट असं बनणार आहे. तर यामध्ये मी पळीभर विरजण घातलेलं आहे दह्याचं. येथे आपण 2 लिटर दूध घेतलं असल्यामुळे या ठिकाणी आपण पळीभर दही वापरत आहोत. पण तुम्हाला दही जर कमी लावायचं असेल, जर तुम्ही अर्धा लिटर दुधाचं जर तुम्ही दही लावत असाल तर तुम्ही चमचाभर दही वापरायचा आहे विरजनसाठी. चमचा म्हणजे आपण जो पोहे खातो ना तो चमचा आपण वापरायचा आहे, म्हणजे दही आपलं जास्त आंबट बनणार नाही. तर आपण असं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. खूप सारं हलवल्यानंतर हे छान दही याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. त्याच्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. रात्रभर झाकण ठेवायचं आहे. सकाळी आपण ते उघडून बघणार आहोत. बघा दही किती छान जमलेलं आहे, अगदी घट्ट असं दही जमलेलं आहे. आणि मी चवीला सुद्धा बघितलं तर हे अजिबात आंबट नाहीये. आंबट नसलेल्या दह्यापासून आपण श्रीखंड खूप छान बनवू शकतो. मी या दह्याचं श्रीखंडच करणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की दही किती छान जमलेलं आहे, अतिशय घट्ट असं आहे. भांडं जरी हलवलं तरी पण दही हे खाली पडत नाहीये, म्हणजेच दही आपलं खूप छान जमलेलं आहे. बघा आता आपण हे दही हे चमच्याने आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा दह्यापासून आपण लस्सीसुद्धा खूप छान बनवू शकतो. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल की दही किती सोप्या पद्धतीने आपण घरातच लावू शकतो. श्रीखंड करण्यासाठी सुद्धा आपण घरीच दही लावून श्रीखंड बनवू शकतो. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र-मैत्रिणी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, घंटेचे बटन दाबा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.